भोगी आली की मला तर तोंडाला पाणी सुटतं. ती गरमागरम मसालेदार भाजी आणि सोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी, आहाहा. पण कधी विचार केलाय का की आपल्या आजी आई दरवर्षी न चुकता हेच जेवण का बनवतात? म्हणजे हा फक्त चवीचा खेळ आहे की यामागे काहीतरी भन्नाट लॉजिक दडलंय?
हा, चवीचा खेळ तर आहेच, पण त्या चवीच्या मागे एक जबरदस्त विज्ञान आहे.
खरंच?
हो, आपल्याकडे जे स्रोत आहेत ते सांगतात की हे केवळ एक सणाचं जेवण नाहीये.
मग काय?
ते एक प्रकारचं वार्षिक सिस्टीम रिसेट आहे.
System reset?
हां.
म्हणजे कम्प्युटरसारखं. हे जरा जास्तच वाटतंय. चला तर मग याच विषयावर आज आपण जरा सविस्तर बोलूया. आपल्या स्रोतांच्या आधारे या साध्या दिसणाऱ्या भाजी भाकरीमागे दडलेलं आरोग्य, आयुर्वेद आणि अगदी आधुनिक विज्ञानाचं गणित उलगडून पाहूया.
नक्कीच.
सुरुवात करूया वेळेपासूनच. भोगी हा सण वर्षाच्या याच काळात, म्हणजे हिवाळ्याच्या शेवटी आणि थंडीच्या ऐन कडाक्यात का येतो? या वेळेचं काही खास महत्त्व आहे का?
नक्कीच आहे. खरं तर सगळा खेळ वेळेचाच आहे. आयुर्वेद सांगतं की हिवाळ्यात, विशेषतः शिशिर ऋतूमध्ये, निसर्गात आणि पर्यायाने आपल्या शरीरातही मोठे बदल होतात.
कसे बदल?
शरीरात कफदोष वाढतो.
एक मिनिट, कफदोष म्हणजे सर्दी खोकल्यातला कफ का? की ही काही वेगळी संकल्पना आहे? अनेकांना हे शब्द थोडे जड वाटू शकतात.
उत्तम प्रश्न आहे. नाही, हा तो सर्दी खोकल्यातला कफ नाही. आयुर्वेदिक कफदोष म्हणजे शरीरातला जडपणा, आळस, पचनशक्ती मंदावणं.
अच्छा.
हो, शरीरात एक प्रकारची चिकट आणि थंड ऊर्जा तयार होणं. तुम्ही बघा, हिवाळ्यात आपल्याला जास्त झोप येते, सकाळी उठायला कंटाळा येतो, शरीर जड वाटतं.
हो हो, हे अगदी खरंय.
हाच तो कफदोषाचा प्रभाव. निसर्ग थंड आणि जड झाल्यामुळे आपलं शरीरही त्याला प्रतिसाद देतं आणि आपली पचनशक्ती, ज्याला आयुर्वेद अग्नी म्हणतं, ती मंदावते.
अच्छा.
म्हणजे बाहेरच्या थंडीमुळे आतली भट्टी थंड पडते असं म्हणायला हरकत नाही. हे खरंय, या काळात भूक तर लागते, पण काहीतरी जड खाल्लं की लगेच सुस्ती येते. अगदी बरोबर. आणि आपल्या पूर्वजांनी हेच निरीक्षण हजारो वर्षांपूर्वी केलं होतं. त्यांना कळलं होतं की जर या मंदावलेल्या अग्नीवर आपण चुकीच्या पदार्थांचा भार टाकला तर अन्न नीट पचणार नाही. ते शरीरात साचून राहील आणि त्यातूनच आम म्हणजे विषारी घटक म्हणजे टॉक्झिन्स तयार होतील आणि मग थकवा, सर्दी, सांधेदुखी यांसारखे आजार डोकं वर काढतील.
म्हणजे भोगीची भाजी आणि भाकरी हे या समस्येवरचं उत्तर आहे.
हे अचूक उत्तर आहे. ही केवळ एक भाजी नाही, हे एक औषध आहे. या जेवणाची रचनाच अशी केली आहे की ते मंदावलेल्या अग्नीला पुन्हा प्रज्वलित करेल. भाजीतील उष्ण आणि तीक्ष्ण गुणधर्माचे मसाले, जसं की तीळ, आलं, लसूण, हे थेट अग्नीवर काम करतात.
अच्छा.
तर त्याचवेळी ज्वारी किंवा बाजरीची भाकरी शरीराला कोरडेपणा देऊन वाढलेल्या कफाचा चिकटपणा आणि जडपणा कमी करते. हे एक परिपूर्ण संतुलन आहे.
हे संतुलन मला खूपच रंजक वाटतंय, कारण स्रोतांमध्ये एक गोष्ट स्पष्टपणे लिहिली आहे की हे पदार्थ एकत्र खाणं महत्वाचं आहे. वेगवेगळे खाल्ल्यास तो परिणाम मिळत नाही. पण असं का? समजा एखाद्याला भाकरी आवडत नाही आणि त्याने फक्त भाजी खाल्ली तर त्याला फायदा नाही का होणार, की उलट तोटा होईल?
चांगला मुद्दा आहे. फायदा तर थोडा मिळेल, कारण भाजी पौष्टिक आहे, पण संतुलन साधलं जाणार नाही.
संतुलन.
हो. विचार करा, भाजी तिच्या गुणधर्मामुळे उष्ण आहे. ती शरीरात तात्पुरती उष्णता वाढवेल, पण तिला स्थिर करण्यासाठी, त्या ऊर्जेला शरीरात टिकवून ठेवण्यासाठी ज्वारीचा कोरडा आणि ऊर्जा टिकवणारा गुणधर्म आवश्यक आहे.
अच्छा.
तो नसेल तर काही वेळाने अचानक थकवा किंवा अशक्तपणा जाणवू शकतो. आयुर्वेद यालाच दोषांचं असंतुलन म्हणतं.
अरे वा! म्हणजे हे असं आहे की गाडीत पेट्रोल टाकलं पण इंजिन ऑइल नाही. गाडी चालेल पण लांबपर्यंत नाही.
उत्तम उदाहरण आहे. उष्ण भाजी म्हणजे पेट्रोल आणि स्थिर ऊर्जा देणारी भाकरी म्हणजे इंजिन ऑइल. दोन्ही एकत्र असतील तरच शरीराची गाडी सुरळीत चालेल. त्यामुळेच वेगवेगळं खाल्ल्यास पचनक्रियेवर ताण येऊ शकतो असं स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
हा केवळ अंदाज नाही, तर पिढ्यानपिढ्यांच्या अनुभवातून आलेला निष्कर्ष आहे.
हे अग्नी प्रज्वलित करण्याचं काम खरंच खूप महत्वाचं वाटतंय. मग या भाजीमध्ये नक्की असं काय काय असतं जे तिला इतकं खास बनवतं? कारण प्रत्येक घरात भाजी थोडी वेगळी बनते, पण काही गोष्टी समान असतात.
हो, आणि इथेच या परंपरेची लवचिकता आणि बुद्धिमत्ता दिसून येते. मूळ संकल्पना आहे त्या त्या ऋतूत उपलब्ध असलेल्या सर्व पौष्टिक गोष्टी एकत्र आणणे. त्यामुळे यात तुम्हाला पालेभाज्या मिळतील, जसं की पालक किंवा मेथी, ज्यातून लोह आणि प्रथिनं मिळतात.
बरोबर.
मग गाजर, वांगी, पावटा, घेवडा यांसारख्या फळभाज्या असतात, ज्या रक्त शुद्ध करतात आणि फायबर देतात.
आणि कंदमुळे, बटाटा किंवा रताळी पण घालतात काही जण. बरोबर. कंदमुळे शरीराला ऊर्जा आणि स्थिरता देतात. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तीळ.
हो, तीळ तर हवेच.
मकर संक्रांतीच्या काळात तिळाला खूप महत्त्व आहे, कारण तीळ हे उष्ण, स्निग्ध म्हणजे तेलकट आणि ऊर्जा देणारे आहेत. ते थंडीमुळे आलेला कोरडेपणा कमी करतात आणि शरीराला आतून उबदार ठेवतात. या सगळ्या भाज्या आणि तीळ एकत्र शिजवल्यामुळे एक अशी डिश तयार होते जी चवीला उत्तम, पचायला हलकी आणि गुणांनी उष्ण असते.
आणि ती शरीरातले जुने दोष बाहेर काढते.
अगदी. ती शरीरात साचलेले जुने दोष अक्षरशः जाळून बाहेर काढते.
आणि भाकरीबद्दल काय? आपण गव्हाची पोळी का नाही खात? ज्वारी किंवा बाजरीच का?
यामागेही ठोस कारण आहे.
गहू हा पचायला थोडा जड आणि कफ वाढवणारा मानला जातो. या उलट ज्वारी आणि बाजरी या दोन्ही पचायला हलके आहेत, ग्लुटेन फ्री आहेत आणि त्यांचा गुणधर्म रुक्ष म्हणजे कोरडा आहे.
अच्छा, कोरडा.
हो, हा कोरडेपणा भाजीच्या स्निग्धतेला आणि कफदोषाच्या चिकटपणाला संतुलित करतो. ज्वारीची भाकरी शरीराला जडपणा न देता दीर्घकाळ टिकणारी स्थिर ऊर्जा पुरवते. त्यामुळे भाजी खाऊन आलेली ऊर्जा दिवसभर टिकते.
म्हणजे हे सगळं शारीरिक आरोग्यासाठी एक परफेक्ट पॅकेज आहे. पण स्रोतामध्ये याच्या पलीकडे जाऊन मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीचाही उल्लेख आहे. खरं सांगायचं तर हे ऐकायला थोडं जास्त वाटत नाही का? म्हणजे जेवणामुळे मानसिक शुद्धी होते हे आजच्या काळात लोकांना पटणं थोडं कठीण आहे. यामागे काही तर्क आहे की हा केवळ एक श्रद्धेचा भाग आहे?
मी समजू शकतो की हे ऐकायला विचित्र वाटेल, पण यामागे एक खोल विचार आहे. आपल्या पूर्वजांचा एक साधा नियम होता, जसा आहार तसा विचार.
ऐकलंय हे.
त्यांचा विश्वास होता की शरीरात साचलेले विषारी घटक म्हणजे आम केवळ शारीरिक आजारच नाही, तर मानसिक गोंधळ, नकारात्मकता आणि मरगळसुद्धा निर्माण करतात.
म्हणजे हेवी जेवणानंतर जसं शरीर हेवी वाटतं तसंच मनही.
अगदी तसंच. याला आता आधुनिक विज्ञान गट ब्रेन ॲक्सिस म्हणतं.
Gut brain axis.
हो, गट ब्रेन ॲक्सिस. आपलं आतडं आणि आपला मेंदू एकमेकांशी जोडलेले आहेत. जर पचनक्रिया बिघडली, आतड्यात अयोग्य बॅक्टेरिया वाढले, तर त्याचा थेट परिणाम आपल्या मूडवर, विचारांवर आणि मानसिक स्पष्टतेवर होतो.
अच्छा.
हो, भोगीचं जेवण हे पचनसंस्थेला म्हणजेच आपल्या गटला स्वच्छ करण्याचं काम करतं. जेव्हा शरीर आतून स्वच्छ आणि हलकं होतं, तेव्हा मनावरचा ताण, जडपणा आणि गोंधळ आपोआप कमी होतो. यालाच त्यांनी मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धी म्हटलं.
वाव! म्हणजे हे काही जादू नाही तर बायोकेमिस्ट्री आहे. स्रोतांमध्ये एक अनुभवजन्य नियम सांगितला आहे की ज्या दिवशी भाजी आणि भाकरी योग्य प्रकारे घेतली नाही त्या वर्षात शरीर आणि मन अशांत राहते. हे ऐकायला भीतीदायक वाटतंय, पण आता त्याचा अर्थ लागतोय.
हो, तो एक प्रकारे इशारा आहे की तुम्ही वर्षाच्या सुरुवातीलाच शरीराची काळजी घेतली नाही तर पुढे त्रास होऊ शकतो. ही एक आरोग्यदायी सवय लावण्यासाठी केलेली प्रतिकात्मक मांडणी आहे.
चला, आता या सगळ्याला आपण 21व्या शतकात आणूया. फूड कॉम्बिनेशन ही संकल्पना आजकाल खूप चर्चेत आहे. काही जण म्हणतात फळांसोबत दुसरं काही खाऊ नका किंवा प्रोटीन आणि कार्ब्स एकत्र करू नका. तर मग भाजी आणि भाकरीचं हे कॉम्बिनेशन या आधुनिक नियमांमध्ये कसं बसतं?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आधुनिक फूड कॉम्बिनेशनच्या काही थिअरीज वादग्रस्त आहेत, पण एक मूलभूत तत्व सगळेच मानतात. पचनासाठी सुलभ असणारे आणि एकमेकांना मदत करणारे पदार्थ एकत्र खावेत.
भोगीची भाजी आणि भाकरी हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. याला सिनर्जिस्टिक ईटिंग म्हणता येईल, जिथे 1 + 1 = 3 असा परिणाम मिळतो.
सिनर्जिस्टिक ईटिंग हे काय आहे?
म्हणजे जेव्हा दोन पदार्थ एकत्र येतात, तेव्हा ते एकमेकांची पौष्टिकता वाढवतात आणि पचन सुलभ करतात. उदाहरणार्थ, भाजीतील विटामिन्स आणि मिनरल्स भाकरीतील कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्ससोबत मिळून शरीराला अधिक चांगल्या प्रकारे शोषले जातात.
अच्छा.
भाजीतील फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ हे आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियासाठी प्रीबायोटिक म्हणून काम करतात, तर भाकरी पोटाला शांत ठेवते. हे कॉम्बिनेशन पचनक्रिया उत्तेजित करतं, पण तिच्यावर भार टाकत नाही. आधुनिक विज्ञान सांगतं की निरोगी गट मायक्रोबायोम प्रतिकारशक्तीसाठी किती महत्त्वाचा आहे. ही परंपरा नकळतपणे तेच काम हजारो वर्षांपासून करत आहे.
म्हणजे विचार करा, आपण ज्याला फक्त एक सणाची परंपरा समजतो, ती खरं तर आपल्या पूर्वजांनी तयार केलेली एक डिटॉक्स आणि गट हेल्थ सिस्टम आहे. आज आपण ज्या सीझनल ईटिंग आणि होलिस्टिक वेलनेससारख्या फॅन्सी शब्दांबद्दल बोलतो, त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्या ताटात असतं.
अगदी बरोबर. ही फक्त भाजी भाकरी नाही, हे एक वार्षिक सिस्टीम रिसेट बटण आहे. हिवाळ्यात जमा झालेला जडपणा, आळस आणि विषारी घटक बाहेर काढून शरीराला आणि मनाला नव्या ऋतूसाठी, नव्या ऊर्जेसाठी तयार करण्याची ही एक प्रक्रिया आहे. ही अंधश्रद्धा नाही, तर निसर्गाच्या चक्राशी जोडलेले एक सखोल आरोग्यशास्त्र आहे.
तर ह्या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो? भोगीच्या दिवशी भाजी भाकरी खाण्यामागे केवळ परंपरा किंवा चव नाही, तर अनेक ठोस कारणं आहेत.
हो, थोडक्यात सांगायचं तर, एक, हिवाळ्यातील मंदावलेल्या पचनशक्तीला म्हणजेच अग्नीला पुन्हा प्रज्वलित करणं.
बरोबर.
दोन, शरीरात साचलेले विषारी घटक कमी करून शरीर शुद्ध करणं. तीन, उष्ण भाजी आणि कोरडी भाकरी यांच्या संतुलनातून ऊर्जा पातळी स्थिर ठेवणं.
हो.
चार, ऋतुबदलाच्या काळात होणाऱ्या सर्दी खोकल्यासारख्या आजारांपासून संरक्षण मिळवणं. आणि पाच, पचनसंस्था स्वच्छ करून मानसिक स्पष्टता आणि शांती मिळवणं.
हे खरोखरच अविश्वसनीय आहे. या एका जेवणाची रचना ऋतू आणि शरीर यांच्यात संतुलन साधण्यासाठी इतक्या विचारपूर्वक केली गेली आहे. यावरून असा विचार मनात येतो की आपल्या दैनंदिन किंवा इतर सणांच्या जेवणात अशाच प्रकारची कोणती आरोग्यदायी रहस्य दडलेली असतील, जी कदाचित आपण विसरलो आहोत किंवा ज्यांच्याकडे केवळ परंपरा म्हणून पाहतो.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहतंय.